Maharashtra हे उद्योग व्यवसायात देशात प्रगत असलेले राज्य अशी ओळख संपूर्ण देशात आहे. गेल्या साठ वर्षात अनेक मोठमोठे प्रकल्प महाराष्ट्रात आले, कारण आपल्या राज्यातील वातावरण उद्योगधंद्यांकरिता पूरक असल्याचे परकीय गुंतवणूकदारांना सुद्धा वाटते. परंतु गेल्या चार महिन्यामध्ये अनेक मोठे प्रकल्प आपल्या राज्यातून निघून जात असल्याने निदर्शनास येते. यामध्ये सर्वात मोठा प्रकल्प म्हणजे वेदांता फॉक्सकॉन. या प्रकल्पामध्ये लाखो बेरोजगारांना रोजगाराची संधी होऊ शकली असती. तो प्रकल्प मंजूर होऊन त्यासाठी जागा सुद्धा निश्चित झाली होती. तो प्रकल्प अचानक गुजरातला जाणे महाराष्ट्रातील युवकांसाठी क्लेशदायक आहे. महाराष्ट्र राज्यातील लाखो युवक यामुळे रोजगारापासून वंचित राहिले. तसेच त्यानंतर अनेक छोटे मोठे प्रकल्प गुजरातमध्ये जात असल्याचे दिसते. त्यामध्ये दोन तीन दिवसाआधी टाटा एअरबस हा प्रकल्प वीस हजार करोड रुपयांचा सुद्धा महाराष्ट्रातून गुजरातला मंजूर झाला. हजारो तरुण या प्रकल्पामध्ये सुद्धा रोजगाराची संधी शोधत होते, परंतु महाराष्ट्र सरकारच्या नाकर्तेपणामुळे तो प्रकल्प महाराष्ट्राच्या हातून निसटून गेला. याचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. तसेच ताबडतोब राज्य सरकारने हस्तक्षेप करीत गेल्या काही महिन्यांमध्ये राज्याबाहेर गेलेले प्रकल्प राज्यात आणण्यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, युवक जिल्हा कार्याध्यक्ष पराग अवचार, युवक विधानसभा अध्यक्ष दत्ता डिवरे, माजी नगरसेवक शेख जावेद, अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष एम डी साबीर, महादेव भालतडक, आशिष वायझोडे, युवक तालुकाध्यक्ष अनुप महाले, इरफान खान, वसीम पटेल, कासम उमेद, खालिद माही, मोहीन राज, गौरव अवचार, शाहरुख तडवी यांच्यासह शेकडो युवक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस जळगाव जामोदच्या वतीने तहसीलदार यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की बा महाराष्ट्रात जो वेदांता फॉक्सकॉन क- प्रकल्प होता येणार होता आणि टाटा एअरबसचा जो प्रकल्प होता तो गुजरातला वळवण्यात आला, ज्या प्रकल्पामुळे महाराष्ट्रात बेरोजगारांना म्हणजे दोन ते तीन लाख बेरोजगारांना रोजगार मिळणार होते, तो प्रकल्प गुजरातला गेल्यामुळे महाराष्ट्रात बेरोजगारांना बेरोजगारांना रोजगार त्यांचा निघून गेला आणि जी पोलीस भरती होणार होती त्याला पण स्थगिती या सरकारने दिलेली आहे. या सरकारच्या नाकारतेपणामुळे आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसला च्या वतीने आम्ही संपूर्ण राज्यभर प्रदेशचे अध्यक्ष माननीय महबूबभाई शेख यांच्या आदेशाने महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे आणि जर लवकरात लवकर हे प्रकल्प महाराष्ट्रात आणले गेले नाही तर संपूर्ण राज्यभर याच्यापेक्षाही तीव्र प्र प्रकारे आम्ही आंदोलन करू.
मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.